seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की सध्या उत्तर भारतामध्ये डब्ल्यू डी सक्रिय आहे आणि सध्याच्या वातावरणानुसार तो सक्रिय असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर एक नव्याने डब्ल्यू डीचं वातावरण देखील पुन्हा तयार होत आहे. त्याचबरोबर दक्षिण बंगालच्या उपसागराच्या बाजूने नवीन कमी दाबाच अनुकूल वातावरण तयार होत आहे. त्यामुळे एकूणच वातावरण बदलणारे. दरम्यान महाराष्ट्रात थंडीचं प्रमाण देखील मोठं आहे. मध्य भारतावर थंडीची लाट कायम आहे. आपण बारा तारखेपर्यंत जर गेल्या आठवड्याचा अंदाज बघितला तर थोडं सातारा, कोल्हापूर, सिंधुदुर्गमध्ये आणि यवतमाळमध्ये हलका पाऊस झालेला होता. बाकी कुठेही गेल्या आठवड्यात पावसाची नोंद झालेली नाही आहे. सीझनल फॉरकास्टमध्ये आपण बघतो की एक ऑक्टोबरपासून बारा नोव्हेंबरपर्यंत म्हणजे पोस्ट सीझन ऑफ मान्सून या कालावधीमध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस नंदुरबार, धुळे, नाशिक, पालघर, मुं मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये झालेला आहे. तर सरासरीच्या दरम्यान पाऊस झालेला आहे तो जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये. आणि त्यापाठोपाठ बुलढाणा, अमरावती, वर्धा, यवतमाळ, नांदेड, लातूर आणि अहिल्यानगर या ठिकाणी सामान्य पावसाची नोंद झालेली आहे या कालावधीमध्ये. मात्र आपल्याला दिसते की पावसाचं प्रमाण या कालावधीमध्ये कमी राहिलं ते पुणे जिल्ह्यामध्ये, सातारा जिल्ह्यामध्ये, सांगली जिल्ह्यामध्ये, कोल्हापूरमध्ये, बीड आणि धाराशिव, हिंगोलीमध्ये. आणि तसं या कालावधीमध्ये पावसाला शेतकरी कंटाळलेले होते आणि अगोदरच ज्या भागामध्ये आता आपण पाऊस कमी झाला असं सांगतोय त्या भागामध्ये अतिवृष्टी झालेली होती आणि त्यामुळे तसं शेतकऱ्यांना उसंत हवी होती. आणि आपण बघतो की साधारण पाऊस हा सोलापूर आणि अकोल्यामध्ये झालेला होता. त्यामुळे तसं काही फार मोठी तूट या ठिकाणी जाणवलेली नाही आहे. आपण उद्या तेरा तारखेलाही बघतो की राजस्थानच्या पूर्व भाग, थोडा गुजरातचा उत्तर भाग, मध्य प्रदेश, छत्तीसगड या भागामध्ये थंडीची लाट कायम आहे. मात्र दिल्लीतील थंडीचा प्रभाव कमी होताना दिसतोय. बाकी उर्वरित भारतामध्ये फारसं थंडीचं वातावरण लाटेच्या स्वरूपात दाखवलं नसलं तरी सरासरी थंडी सर्वत्र अधिक आहे. महाराष्ट्रात देखील पारा हा दहा अंशाच्या खाली गेलेला आहे.
आपण बघतो या भागातील थंडीची लाट कायम आहे. केरळमध्ये पावसाची परिस्थिती आहे. पंधरा तारखेला देखील थंडीची लाट कायम राहण्याची शक्यता आहे. साधारण ही थंडीची लाट सोळा तारखेपासून कमी होईल असा अंदाज आहे. मात्र पावसाच्या अंदाजात थोडा बदल होतोय. गोव्यापर्यंत पाऊस पोहोचतोय आणि दक्षिण कर्नाटक, रायलसीमा, आंध्र प्रदेश, तामिळनाडू या राज्यांमध्ये मात्र पावसाळी परिस्थिती वाढणार आहे. या पावसाळी परिस्थितीमध्ये अठरा तारखेला वाढ असणार. महाराष्ट्रातील थंडीची लाट अजून देखील कायम आहे. आपण एम जी ओचा जर अंदाज बघितला तर एम जी ओ ही एक अशी गोष्ट आहे ही सारखी समुद्र भागांमध्ये फिरत असते आणि हा एक पावसास अनुकूल अशा प्रकारच्या वातावरणाचा ढगांचा समूह आहे. आणि यामध्ये आपल्याला एक असा बदल या ठिकाणी स्पष्ट दिसतोय की आपल्याला या ठिकाणी दिसतंय की एकोणीस नोव्हेंबरला आणि साधारण एकोणीस नोव्हेंबर ते चोवीस नोव्हेंबरच्या दरम्यान हा दोन आणि तीन चार या घरांमध्ये येणार आहे. आणि साधारणपणे आपला असा अनुभव आहे की जेव्हा या घरामध्ये तो येतो तेव्हा आपल्याला भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये खास करून चांगला पाऊस होतो. त्यामुळे नेमकी एकोणीस तारखेपासून चोवीस तारखेपर्यंत त्याचं या घरामध्ये प्रवास होण्याची शक्यता आहे. त्यामुळे इंडियन ओशनमध्ये त्याचा प्रवास होण्याची शक्यता आहे. त्याच वेळेस आपण हेही बघतो की साधारणपणे पुढील C P S C F S मॉडेलनुसार जे दहा दिवसाचा अंदाज दिला जातो यामध्ये आपल्याला आपण सकाळीही बघितलेलं होतं आणि आता आपल्याला या ठिकाणी स्पष्टपणे दिसतंय की वीस तारखेपासून एकोणतीस तारखेच्या दरम्यान म्हणजे या आठवड्यामध्ये आपल्याला महाराष्ट्रामध्ये देखील दक्षिणी भागात पावसाचा अंदाज दिला जातोय. हलक्या स्वरूपाचा पाऊस आहे. मात्र आंध्र प्रदेश, दक्षिण कर्नाटक, रायलसीमा, तामिळनाडू आणि केरळमध्ये पावसाचं प्रमाण अधिक राहण्याची शक्यता आहे. मात्र आपल्याला पुढे तीस डिसेंबर ते नऊ डिसेंबर किंवा नऊ डिसेंबर ते एकोणीस डिसेंबर या दरम्यान मात्र महाराष्ट्रात पावसाचा कुठलाही अंदाज नाही. आपण E C M W F मॉडेलच्या या व्हर्जननुसार देखील कमी दाबाचा प्रभाव हलकासा दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्रात होईल अशा प्रकारचा अंदाज बघितलेला होता आणि साधारणपणे E C M W F मॉडेलचाच हा अंदाज आहे. हा अंदाज साधारण एकवीस तारखेच्या दरम्यानचा दिलेला आहे आणि आपण E C M W F मॉडेलच्याच चोवीस तारखेच्या अंदाजानुसार या सिस्टमचा थोडा ट्रॅक बघितलेला होता आणि या ट्रॅकनुसार ते अरबी समुद्रात जाईल असं दिसतंय, परंतु हलका प्रभाव महाराष्ट्रामध्ये थोडा दक्षिणी भागात किंवा कोकण किनारपट्टीच्या काही भागात निर्माण होण्याची शक्यता आहे. आपण दोन दिवसापूर्वीच थंडी संदर्भातील अंदाज बघितलेला होता आणि साधारणपणे सहा तारखेला हा प्रसिद्ध केलेला आहे. सात तारखेपासून तेरा तारखेपर्यंत म्हणजे उद्यापर्यंत या अंदाजामध्ये या भागात जो गुलाबी कलर दिलेला आहे या ठिकाणी थंडीची लाट कायम राहणार आहे. मात्र या थंडीच्या लाटेच्या प्रमाणात थोडी वाढ महाराष्ट्रामध्ये चौदा ते वीसच्या दरम्यान होणार आहे. त्याहीपेक्षा अधिक वाढ ही सत्तावीसपर्यंत असणार आहे. मात्र अठ्ठावीस ते चार डिसेंबर हा जो आठवडा आहे या ठिकाणी देखील या भागात थंडीची लाट कायम राहणार आहे. मात्र आपल्याला महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात आणि कोकण किनारपट्टीला वातावरण बदलण्याची शक्यता आहे आणि जवळपास हे वातावरण तेरा तारखेपासूनच आपल्याला थोडंफार बदललेलं दाखवलेलं आहे. म्हणजे दक्षिणी राज्यांमध्ये पावसाचं प्रमाण हे कायम राहणार आहे. आपण या ठिकाणी बघतो की मिनिमम टेम्परेचरचा जो अंदाज तेरा तारखेला उद्यासाठी दिलेला आहे त्यामध्ये विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि उत्तर मराठवाडा या भागात थंडीचं प्रमाण आहे. या थंडीच्या प्रमाणात चौदा, पंधरा, सोळा, सतरा अशी वाढ होत जाणार आहे. साधारणपणे आपण बघतो सतरा, अठरा, एकोणीस, वीस या कालावधीमध्ये थंडीची लाट कायम राहणार आहे. म्हणजे महाराष्ट्रात जवळपास बावीस तारखेपर्यंत थंडीची लाट कायम असण्याची शक्यता या ठिकाणी व्यक्त करण्यात आलेली आहे. आपण बावीस तारखेला किंवा एकवीस तारखेला जे काही वातावरण दक्षिणेत बघतो ते केरळ, तामिळनाडू, दक्षिण कर्नाटक, अगदी गोव्यापर्यंत आहे, परंतु फार प्रभावी अशा प्रकारचं वातावरण जे एफ एसने दाखवलेलं नाही. आपण सव्वीस तारखेला मुद्दाम शेवटच्या तारखेला या ठिकाणी बघतो की एक सिव्हिअर सायक्लॉन बंगालच्या उपसागरात तयार होऊ शकतं, परंतु याचं भविष्यामध्ये कुठीकडे वातावरण जाईल हे मात्र बघावं लागेल. पंचवीस तारखेला देखील आपण याचा प्रभाव बघतो, नुकतंच तयार झालेलं असेल. चोवीस तारखेला देखील दक्षिणेला अंदमान निकोबार बेट आणि श्रीलंकेच्या दरम्यान याचा प्रभाव तयार होण्याची शक्यता आहे. आपण समोरील मॉडेलनुसार बघतो, E C M W F model आहे. या मॉडेलमध्ये दिसते की आपल्याला एक डिप्रेशन साधारणपणे पंचवीस सव्वीसच्या दरम्यान बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला बनेल आणि याचा प्रभाव दक्षिणेतील राज्यांवर सुरुवातीला पडण्याची शक्यता आहे. काही मॉडेलच्या अंदाजानुसार हे तामिळनाडू, केरळ मार्गे अरबी समुद्रात जाण्याची शक्यता आहे. जर हे थोडंफार विशाखापट्टणमकडे सरकल्यास मात्र महाराष्ट्रावर देखील त्याचा परिणाम होऊ शकतो. करा धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.